सर्वांना माझा नमस्कार. SJ star ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. बाहेर चाललो आहे फिरायला. इथे कमला नेहरू पार्क आहे, तिथे फिरायला जाणार आहे आम्ही. आणि सोबतच बाबूच्या पप्पाचे काका आणि काकू पण आलेले आहेत गावाकडनं ते. तर मग आम्ही सगळेजण मस्त फिरणार आणि एन्जॉय करणार. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
दिशू.
आपण कुठे चाललो का?
नाना हा आवाज देऊन आला तेव्हा.
ते काय भाऊ?
वाव, इकडे बाय दिशू, दिशू, दिशू.
असं येत नाही, असं येत नाही.
त्या गाड्या. हा, नाही इकडे. आपली गाडी कधी येते आता?
हे आहे हँगिंग गार्डन बघा.
हे तिकडे जाऊ नको दिशू.
पहिले लिफ्ट नव्हती चालू नाही.
बंद होती. खालून लिफ्टनच यायला पाहिजे तेवढ्या आपण.
तुम्ही मधातच घुसले.
मला सवय नाही त्याची.
जाताना जाऊ आता.
चालू आहे का?
बापरे.
वरच्या बिल्डिंग दिसू राहिली. ही ही आहे ना, ती बिल्डिंग लगेच जवळ दिसू राहिली.
बीचवरच पहा ना, बीचवरच. भाऊ चोप्पा माझा घ्या ना. बीचवरच दिसू राहिला.
मग तेच पायासाठी आहे ना ते.
काय दिसू राहिलं माहिती का? सांगा बरं.
हा, तू याचा.
हा, पब्लिक दिसू राहील चौपाटीवरची. माहिती का नाही पप्पांना?
कोणता बंगला आहे मुकेश अंबानीचा?
दिशू.
लोढाच्या बाजूला.
मधातलं का मागचा?
ताज हॉटेल, ताज हॉटेल.
मंत्रालय, मंत्रालय.
ताज हॉटेल बी दिसू राहील ते काय मुकुट.
हा, मंत्रालय दिसलं मला.
मंत्रालय.
हा, दिसलं ना.
चेक करून देऊ का?
हा, मंत्रालय बी जवळ आहे बाबूचे पप्पा.
मंत्रालय चेक करून देऊ.
हा.
हम्म.
ते हे बी दिसतंय ते याच्यात मुंबई विद्यापीठ. इथून सगळं. ए बाबूचे पप्पा, हे ते त्यांचं ऑफिस आहे का?
हम्म?
का मस्जिद आहे ती कोणती? घुमते ना आवाज वाटतंय इथून आहे ना? हा, असं वाटतं इंग्रज काय आहे ना. चाल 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 चाल. हाय, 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 हाय. पडशील, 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 पडशील. अच्छा, माझी बबी तू. बाय कर, बाय कर. कौल पकड, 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 पकड.
पकड.
क्रॉ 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 क्रॉ. गेला. आवाज दे, आवाज दे. ये ये बोल, ये ये बोल. बाबूचे पप्पा, किती डेंजर आहे होय. आपण आलो आहेत आता कमला नेहरू पार्कमध्ये. हे पार्क हँगिंग गार्डनच्या समोरच आहे. ह्या पार्कमध्ये म्हातारीचा बूट आहे, तो की खूप प्रसिद्ध आहे. चला तर मग तुम्हाला म्हातारीचा बूट दाखवते, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
कसा आहे तो?
नाही दिशू.
नाही नाही नाही.
ठीक आहे. हा, इकडून काढा ना.
ते गेला. हे दिशू, तिकडे.
माझा काढ फोटो.
हा.
अरे पड.
लय जुनं आहे.
पाय ना.
130 वर्ष.
ए दिशू, दीदीला कर सेकंड, दीदीला
मी ना हे दोर येतो लोक.
130 वर्ष ना.
कर कर. त्याला तोच आवडला, त्यालाच करणार तो.
सेकंड कर काय?
दिशू कर कर सेकंड त्याला. हा. <laughs> बाय कर आता, चल बाय कर. फ्लाइंग किस पण दे त्याला, चल आता घरी.
अरे गुड गुड, चला आता.
ते आहे ना विनोद खन्नाचं घर दिसतं, ते काय नारळाच्या झाडासारखं लावलेलं आहे.
इकडून काढा ना.
दिशू इकडे.
इकडे जायचंय दिशू.
हळू हळू.
इकडून आहे, इकडून. अरे दगड सापड.
जा. एले दिशू, हे दिशू, हाय हाय.
वरती वरती. हाय पप्पा. आवाज दे, आवाज दे, आवाज दे. थकला.
वरती गेला तो.
पाहता येतं तुला?